घरातील किरकोळ वादाच्या कारणावरून अपंग व्यक्ती बेपत्ता. बदनापूर तालुक्यातील काजळा येथील महिलेचा पती त्र्यंबक रंभाजी बोबडे, राहणार काजळा, हा दिनांक 22 सप्टेंबर रोजी माझे पती हे दुपारी 12 वाजेच्या सुमारास घरातील किरकोळच्या वादाच्या कारणावरून कोणासही काही न सांगता कुठेतरी निघून गेले आहे. माझा मुलगा राजू यांच्यासोबत माझे पती हे नेहमी जात असल्याने त्याला विचारपूस केली असता मला माहीत नसल्याचे सांगतोय. कांताबाई त्र्यंबक बोबडे यांनी नातेवाईकांकडे पाहिले असता ते मिळून आले नाही. त्यांचे वर्णन खालीप्रमाणे. हरवलेल्या व्यक्तीचे वर्णन खालीप्रमाणे. त्र्यंबक संभाजी बोबडे, वय वर्ष 60, राहणार काजळा, तालुका बदनापूर, जिल्हा जालना. बांधा, सडपातळ, रंग सावळा, उंची 5.5 फूट 3 इंच, भाषा मराठी, अंगात पांढऱ्या रंगाचे शर्ट, पॅन्ट, दोन्हीही पायांना अपंग. त्र्यंबक रंभाजी बोबडे, वय वर्ष 60, आढळून आल्यास त्यांनी बदनापूर पोलीस स्टेशनला संपर्क करावा. मोबाईल नंबर 9823326671. तसेच पोलीस ठाणे बदनापूर, जिल्हा जालना, संपर्क नंबर 9823721305 या क्रमांकावर संपर्क साधावा.